काय? मी न्याय मागायला आलो इथे शांततेने. मला ऑफिसच्या बाहेर काढलं त्यांनी. माझा प्रॉब्लेम आहे, माझी आर्थिकरित्या
एक काम कर तू.
माझे दोन लेकरं आहेत का, माझी गरीब परिस्थिती आहे, मी भाड्याच्या घरात राहतो, माझी सोय नाही आता. मला प्राधिकरणात काढून टाकला.
तू एक काम कर ना, तू शर्ट घाल, पॅन्ट घाल, बोल सविस्तर, आम्ही तुला आतमध्ये घेऊन जाऊ. तू फक्त शर्ट पॅन्ट घाल.
नक्की?
हो, शर्ट पॅन्ट.
सोबत राहणार माझ्या.
हो, तू शर्ट पॅन्ट घाल.
हे असं आपण शिकलेले आहोत, आपण इलिटरसी दाखवलं.
काय?
हे साक्षरतेचं ज्ञान आहे काय?
काय?
हे अशा प्रकारे.
त्यांना म्हणा ना तुम्ही, तो कलेक्टर आहे ना, कलेक्टर मागे.
तू घाल, तू घाल, घाल. काय, कपडे घालून घे, घाल. काय प्रॉब्लेम आहे तिकडे सांग. सांगतो.
प्रॉब्लेम तर सांगतोच मी. आता ऐकाच लागेल, 3 वर्ष चक्कर मारतो मी.